संगमनेरात जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचा शुभारंभ. कालवे अतिक्रमणमुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करा, आमदार खताळ यांची मागणी. संगमनेर शहरातील जलसंपदा विभागाच्या वतीने मालपाणी लॉन्स येथे आयोजित करण्यात आलेल्या जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. या पंधरवाड्याच्या उपक्रमात शेतकरी आणि युवकांनी सहभाग देण्याची गरज असून जलसंपदा विभागाचे अधिकारी आपल्या गावात येणार असल्यानं अनेक समस्यांचं निराकरण करण्यास मोठी मदत होईल. कालव्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी तसेच पाणीपट्टी भरण्यासाठी सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे, असं मत आमदार खताळ यांनी यावेळी व्यक्त केलंय. या कार्यक्रमात सेवानिवृत्त अभियंता उत्तम निर्मळ, ऊर्ध्व प्रवरा प्रकल्प कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता कैलास ठाकरे, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, ज्येष्ठ नेते दिलीप शिंदे, भाजपाचे तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष हरिश्चंद्र चकोर, आरपीआयचे शहर अध्यक्ष कैलास कासार, रऊफ शेख, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, शरद गोरडे आदी या प्रसंगी उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी वेळोवेळी अहिल्यानगर जिल्ह्यासाठी असेल आणि त्यातल्या त्यात विशेषतः आपल्या संगमनेर तालुक्यासाठी असेल, तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घडवण्याचं काम केलं, असे आपले नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जलसंपदा मंत्री झाल्यानंतर त्या खात्यामध्ये विविध बदल झाले, जे आता असलेल्या अधिकाऱ्यांना सुद्धा अपेक्षित नव्हते. यापूर्वी झालेल्या जलसंपदा मंत्र्यांकडून लोकाभिमुख लोकांपर्यंत जाण्यासाठीचे उपक्रम कधी राबवले गेले नव्हते. जलसंपदा विभाग हा नेहमी लोकांपासून साईडला राहिला गेला होता. आज आपले नेते यांचं मी सर्वप्रथम तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं या पंधरवाड्याच्या उपक्रमाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिवसेना नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्य दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला आहे.
परंतु पायाभूत सुविधांचे बळकटीकरण झाल्याशिवाय राज्य दुष्काळमुक्त होणार नाही हे जाणून चोवीस तास नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये होऊन या उपक्रमामध्ये राबणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार व पंधरवड्याचा समारोप होणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आज आपल्या सरकारच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन, साठवणूक, योग्य वितरण ही केवळ शासनाची जबाबदारी नाही, यामध्ये तुम्हाला आम्हाला सुद्धा कुठंतरी सामूहिकपणे पुढे यावं लागेल, ती आपली सुद्धा जबाबदारी राहावं लागेल. आज जर पाणीच नाही राहिलं, तळेगाव निमून भागाला आणि साकूर पठार भागाला, त्या भागातील आपल्या जसं आमदार झालोय, कार्यकर्त्यांचा उत्साह बी खूप आहे आणि आपल्याला निश्चित म्हणजे मी सुद्धा या निमित्ताने सांगू इच्छितो का खाते वाटप होताना मला धाकधूक होती, जलसंपदा खातं नेमकं जातंय कोणाकडे. जलसंपदा खातं नामदार साहेबांकडे आल्यामुळं ज्या दिवशी ते जाहीर झालं, खासदार स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांची इच्छा होती, साहेबांनी जलपरिषदेच्या माध्यमातून वेळोवेळी सह्याद्रीकडे जे पाणी वाहून जातंय ते इकडे आणण्यासंदर्भात त्याबाबत साहेबांची खूप तळमळ होती आणि ते बघा, ते भाग्य, तो योग, खासदार साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं भाग्य नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे. आणि आपल्या सुद्धा संगमनेर तालुक्यातील पाण्याचा जो प्रश्न बनलेला आहे हा सुद्धा हा संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम होण्याचं भाग्य सुद्धा नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मला मिळणार आहे. मी तुम्हाला या निमित्ताने खात्री देतो, मी तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. जलसंपदा विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्यांच्या सहकार्याने संगमनेर तालुक्यातील प्रत्येक थेंबाचं व्यवस्थापन शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि जबाबदारीने केलं जाईल. हा जल व्यवस्थापन कृती पंधरवडा फक्त एका पंधरवड्यापुरता मर्यादित न राहता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा एक अविभाज्य भाग व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा राहील. आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आता पाण्याची बचत करण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. आज पाऊस होतो परंतु पाण्याची साठवण्याची अडचण आहे. आज या निळवंडे आणि भंडारदरामुळं तुम्ही आम्ही कुठंतरी टिकलो. यापूर्वी सुद्धा दोन हजार पाच मध्ये जो काळा कायदा झाला त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आम्हाला भोगावे लागले.
पण तुम्ही त्या काळा कायद्याचा एक चाळीस वर्षानंतर चांगला मोबदला दिला असं मी म्हणेल. आणि जलसंपदा विभागाच्या बाबत आता मला आपले संगमनेरचे कवी जे आहेत मुरारी भाऊ देशपांडे यांनी नुकत्याच काही कविता मागील पंचवीस वर्ष सतत जलसंधारण, जलसंरक्षण, निसर्ग, पर्यावरण, वनसंवर्धन या बाबतीत प्रबोधन करणाऱ्या कविता लिहून तसेच भाषणे, व्याख्याने, सोशल मीडिया असे सर्व माध्यमाद्वारे जनजागृती आणि जलजागृती करणारे आपल्या संगमनेरचे सुपुत्र कविवर्य श्री मुरारी भाऊ देशपांडे सर यांनी केलेली कामगिरी असामान्य आहे. महाराष्ट्रातील अनेक विद्यालय असेल, स्वयंसंस्था असेल, पाणी वाचवण्यासाठी कार्यरत असलेल्या समाजसेवी मित्रांनी, संस्थांनी त्यांच्या जलप्रबोधनपर कविता सर्वदूर पोहोचवल्या आहेत. साहेब, <clears throat> त्यांनी आपल्याला सुद्धा एक प्रत दिलेली आहे. आपल्या पंधरवाड्यामध्ये कुठं आपल्याला शक्य झाल्यास त्यांनी ज्या कविता दिल्या पाण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कवी रचलेल्या आहेत. त्या माध्यमातून लोकांच्या याला वस्तुस्थिती आज जी पाण्याची आहे त्याला हात घालण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. या चांगल्या उपक्रमाबद्दल मी पुन्हा आपले नेते मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो व यामध्ये सर्व आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं या निमित्ताने आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद. जय.